नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राज्यांनी कृषी योजनांना प्राधान्य द्यावं, पंतप्रधानांचं आवाहन. परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर भीती न बाळगता परीक्षा देता येऊ शकेल, पंतप्रधानांचा मन की बातमध्ये विद्यार्थ्यांना कानमंत्र. सार्वजनिक बँक क्षेत्रातल्या सुधारणांसाठी बँक बोर्ड ब्युरोच्या स्थापनेला मान्यता, पहिले अध्यक्ष म्हणून विनोद राय यांची निवड. ठाण्यातल्या कासारवडवली गावात भीषण हत्याकांड, स्वतःच्याच कुटुंबातल्या चौदा जणांची हत्या करून मारेकऱ्याचीही आत्महत्या. आणि राज्यात येत्या अठ्ठेचाळीस तासात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. अमरावती जिल्ह्यात गारपीट तर सोलापूर जिल्ह्यातल्या काही भागात अवकाळी पाऊस. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत म्हणजे सन दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. त्यासाठी सर्व राज्य सरकारांनी कृषी योजनांच्या अंमलबजावणीला प्राधान्य द्यावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज उत्तर प्रदेशातल्या बरेली इथं शेतकरी कल्याण रॅलीला संबोधित करत होते. शेतकऱ्यांसमोर आज अनेक आव्हानं आहेत, मात्र या आव्हानांचं संधीमध्ये रूपांतर करता येऊ शकेल, त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे असं आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलं. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आराखडा तयार होतो आहे, राज्यांना फक्त त्याची अंमलबजावणी करायची आहे असं ते म्हणाले. कृषी क्षेत्र नव्या पिढीसाठी आकर्षक करण्याकरता रोजगाराभिमुख करण्याची गरजही पंतप्रधानांनी व्यक्त केली. परीक्षा म्हणजे जीवनातल्या मोठ्या उद्दिष्टांचाच एक भाग असून परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर भीती न बाळगता आपण परीक्षा देऊ शकू असा कानमंत्र पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना दिला आहे. पंतप्रधानांच्या मन की बात या कार्यक्रमाचा सतरावा भाग आज आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित झाला. परीक्षेकडे केवळ आकड्यांचा गुणांचा खेळ म्हणून पाहू नका, जीवनात एखादं मोठं उद्दिष्ट स्वप्न असलं पाहिजे आणि त्यानुरूप आपलं नियोजन असायला पाहिजे, स्पर्धा स्वतःशी असली पाहिजे असंही ते म्हणाले.
दोस्तों, परीक्षा को अंकों का खेल मत मानिए। कहाँ पहुंचे, कितना पहुंचे, उस हिसाब किताब में मत फंसे रहिए। जीवन को तो किसी महान उद्देश्य के साथ जोड़ना चाहिए, एक सपनों को लेकर के चलना चाहिए, संकल्पबद्ध होना चाहिए। ये परीक्षाएं वो तो हम सही जा रहे हैं कि नहीं जा रहे हैं उसका हिसाब किताब करती है, हमारी गति ठीक है कि नहीं है उसका हिसाब किताब करती है। और इसलिए विशाल विराट, ये अगर सपने रहे तो परीक्षा अपने आप में एक आनंदोत्सव बन जाएगी। हर परीक्षा उस महान उद्देश्य की पूर्ति का एक कदम होगी। हर सफलता उस महान उद्देश्य को प्राप्त करने की चाबी बन जाएगी। और इसलिए इस वर्ष क्या होगा, इस एग्जाम में क्या होगा, वहां तक सीमित मत रहिए। एक बहुत बड़े उद्देश्य को लेकर के चलिए और उसमें कभी अपेक्षा से कुछ कम भी रह जाएगा तो निराशा नहीं आएगी और जोर लगाने की और ताकत लगाने की और कोशिश करने की हिम्मत आएगी।
यशासाठी समर्पित वृत्ती, शिस्त आवश्यक असून आरोग्याकडेही लक्ष देण्याचं आवाहन पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना केलं. मनशांती खूप आवश्यक असून अंतर्मनाचा विकास करण्याची गुरुकुली योगामध्ये आहे असं ते म्हणाले. विद्यार्थ्यांसाठी पालक, शिक्षक यांचं सहाय्य आवश्यक असून परीक्षेत जे झालं ते झालं, त्यावर नंतर चर्चा करत बसू नका असं एका श्रोत्यानं मांडलेलं मत पंतप्रधानांनी उद्धृत केलं. आजच्या कार्यक्रमात प्रसिद्ध शास्त्रज्ञ C N R Rao, Viswanathan Anand, Morari Bapu आणि सचिन तेंडुलकर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. परीक्षेचा ताण घेऊ नका, शांत चित्तानं परीक्षेला सामोरं जा, परिस्थितीचा स्वीकार करा, अपयशाची भीती बाळगू नका आणि सकारात्मक राहा असा सल्ला मान्यवरांनी दिला.
आपके बाकी के फैमिली मेंबर्स करेंगे, दोस्त करेंगे, जहां भी जाओगे सब पूछेंगे कि आपकी तैयारी कैसे चल रही है, कितने परसेंट आपका स्कोर करोगे. यही कहना चाहूंगा मैं कि आप खुद अपने लिए कुछ टारगेट सेट कीजिएगा, किसी और के एक्सपेक्टेशन के प्रेशर में मत आइएगा. आप मेहनत जरूर कीजिएगा, मगर एक रियलिस्टिक अचीवेबल टारगेट खुद के लिए सेट कीजिए.
पंतप्रधानांनी आपल्या आजच्या मन की बातमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनाबद्दल शुभेच्छा दिल्या, तसंच युवकांना वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगण्याचं आवाहन केलं. गुरुत्वाकर्षण लहरींच्या शोधात योगदान देणाऱ्या भारतातील शास्त्रज्ञांचं पंतप्रधानांनी कौतुक केलं. या कार्यक्रमाचं स्थानिक भाषांमध्ये प्रसारण आकाशवाणीच्या प्रादेशिक वाहिन्यांवर रात्री आठ वाजता होणार आहे. सार्वजनिक बँकांच्या प्रश्नांवर उपाययोजना करण्यासाठी बँक बोर्ड ब्युरोची स्थापना करायला तसंच ब्युरोचे पहिले अध्यक्ष म्हणून देशाचे माजी नियंत्रक आणि महालेखापाल विनोद राय यांची नियुक्ती करायला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मान्यता दिली आहे. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांना सध्या अनुत्पादक कर्जाची समस्या मोठ्या प्रमाणावर भेडसावत असल्याच्या पार्श्वभूमीवर बँक बोर्ड ब्युरोची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. देशात स्टेट बँक ऑफ इंडियासह सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आहेत. या बँकांच्या विकासासाठी योग्य धोरणं आखण्याकरता बँकांच्या संचालक मंडळाबरोबर बँक बोर्ड ब्युरो काम करेल. बँकांच्या संचालकांच्या नियुक्तीबाबतच्या शिफारशीही बँक बोर्ड ब्युरो करेल, तसंच निधी उभारणं, विलिनीकरण याबाबतही सल्ला देऊ शकेल.
वर्ष दोन हजार सोळा सतरासाठीचा देशाचा अर्थसंकल्प वित्तमंत्री अरुण जेटली उद्या लोकसभेत सादर करणार आहेत. देशाच्या आर्थिक विकासाला बळ देणाऱ्या या अर्थसंकल्पाविषयी अपेक्षा व्यक्त करणाऱ्या या काही प्रतिक्रिया.
आपला गडचिरोली जिल्हा हा ट्रायबल जिल्हा आहे, पण प्रॉब्लेम असा येतो की इथे बरेचदा जे स्पेशालिस्ट असायला पाहिजे, ज्या प्रमाणात स्पेशालिस्ट असायला पाहिजे, जसं आता मेडिसिन आहे, सर्जरी आहे, गायनिक आहे, मिनिमम तीन ते चार स्पेशालिस्ट हे असायला पाहिजे. आणि जे काही मेडिसिनचा प्रॉब्लेम आहे, इम्प्लांटचा प्रॉब्लेम आहे, तो इम्प्लांटचा प्रॉब्लेम आम्हाला बरेचदा नागपूरवरून औषध, मेडिसिन किंवा इम्प्लांट खरेदी करावा लागतो, त्याच्यामुळे बरेच प्रॉब्लेम्स येतात, वेळ जातो.
आज किसानों के लिए बीमा कार्ड लाया जा रहा है, उसी तरह बुनकरों के लिए जो है बीमा पावरलूम बीमा कार्ड लाया जाए।
सध्याचं हे जग आहे ते रिसर्च बेस्ड जास्त आहे आणि रिसर्चवर जास्त भर दिला पाहिजे. त्याच्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंट जे बजेट आणतंय त्याच्याकडनं आमच्या स्टुडंट्स याच अपेक्षा आहेत की त्यांनी रिसर्चसाठी जास्त फंडिंग किंवा जास्त हेल्प प्रोव्हाइड केली पाहिजे.
ज्या स्टार्टअप कंपनीज निर्माण होतील तर त्यातलं जे इन्कम आहे तर ते चॅरिटेबल इन्कम असं हे करून ते इन्कम परत एज्युकेशनसाठी फ्लो करता येईल का, असं जर काही धोरण गव्हर्नमेंटनी केलं तर तो फायदा नक्कीच काही खाजगी विद्यापीठांना होईल.
छत्रपतींनी बांधलेले अनेक गडकोट किल्ले आहेत, त्याच्या जोडीने दीपगृह आहेत. या सगळ्याचा जर आम्हाला पर्यटनाच्या दृष्टीने विचार करता याच्यामध्ये काही आम्हाला सोयीसुविधा पुरवता आल्या किंवा आता येणारी जी नवीन पॉलिसी आहे पर्यटनाची त्याच्यामध्ये ह्या पर्यटन पॉलिसीचा विचार करता एक सक्षम पॉलिसी आम्ही जर या पर्यटनाला देऊ शकलो हे कोकणात वाढणारं पर्यटन आणखीन जोम धरेल.
हैदराबाद विद्यापीठाचा विद्यार्थी रोहित वेमुलाचा मृत्यू देशासाठी दुःखद आहे, मात्र या प्रकरणी काँग्रेससारखे पक्ष करत असलेलं राजकारण दुःखद असल्याचं भाजपा प्रवक्ते एम जे अकबर यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. इशरत जहां चकमक प्रकरणी माजी गृहसचिव जी के पिल्लई यांनी केलेल्या दाव्याची चौकशी करण्याची मागणीही भाजपानं केली आहे. मोटार वाहन विभागाच्या तेराव्या राज्यस्तरीय कर्मचारी संघटनेचं अधिवेशन नागपूर इथं भरवण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अधिवेशनाचं उद्घाटन झालं. विभागाची प्रतिमा सुधारण्यासाठी गतिमानता आवश्यक आहे असं ते म्हणाले. नवीन तंत्रज्ञान सिम्युलेटर्सच्या माध्यमातून आधुनिक चाचण्यांद्वारे लोकांना जास्तीत जास्त आणि पारदर्शी सेवा देण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं. मोटार वाहन विभागाच्या संवाद या स्मरणिकेचं प्रकाशनही त्यांनी केलं. एस टी महामंडळाच्या कामगार संघटनेच्या बावन्नाव्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. जनतेची सेवा जी संधी मिळाली आहे ती सेवा आपण योग्य प्रकारे पार पाडतो का याकडे लक्ष द्यायला हवं असं ते याप्रसंगी म्हणाले.
नागपूरमधल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयावर शेतकऱ्यांनी आज धडक मोर्चा काढला. सुनील टालाटुले या व्यापाऱ्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून वर्धा जिल्ह्यातल्या सेलू इथल्या चारशे शेतकऱ्यांचा आठ कोटी रुपये किमतीचा वीस हजार क्विंटल कापूस हडप केला. पोलिसात तक्रार दाखल केल्यावर केवळ वीस हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर त्याला जामीन देण्यात आलाय असा आरोप आंदोलनकर्ते शेतकरी करत होते. संघाचे प्रशिक्षक प्रभाकर टालाटुले हे सुनील टालाटुलेचे वडील आहेत, त्यामुळे पोलीस तसंच सरकार कुठलीही कारवाई करत नसल्याच्या निषेधार्थ शेतकऱ्यांनी मुख्यालयावर हा मोर्चा काढला. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. वाशिम जिल्ह्यात वासरी इथं आज शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी मेळाव्याला मार्गदर्शन केलं. निसर्गाच्या लहरीपणानं राज्यात सर्वत्र दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी वर्ग प्रचंड आर्थिक विवंचनेत आहे. अशावेळी सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठी खंबीरपणे उभं राहायला हवं असं खोत म्हणाले. वाशिम जिल्ह्यातला एकमेव मात्र सध्या बंद असलेला साखर कारखाना सुरू झाला तर शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळू शकेल. हा कारखाना सुरू करण्याकरता स्वाभिमानी शेतकरी संघटना पुढाकार घेईल असं खोत म्हणाले. माय स्टॅम्प या सरकारी योजनेअंतर्गत परिवर्तन संस्थेच्या वतीनं आज पुण्यात एका टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात आलं. मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त काढलेल्या या टपाल तिकिटाचं प्रकाशन शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते झालं. कविता, नाटक, चित्रपट, संवाद या माध्यमातून भाषा समृद्ध होत असते, त्याचप्रमाणे टपाल तिकिटाच्या माध्यमातून भाषेची ओळख जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येते असं गोऱ्हे या प्रसंगी म्हणाल्या. अपुऱ्या पावसामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्याला नेहमीच दुष्काळाचा सामना करावा लागतो. अशा शेतकऱ्यांसमोर औसा तालुक्यातील शेतकरी राजेश्वर बुके यांनी सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प उभारून उत्पन्नाचा नवा मार्ग समोर ठेवला आहे.
औसा तालुक्यातील लोदग्याजवळील गोंद्रीच्या शिवारात राजेश्वर बुके यांनी नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशनच्या सहकार्यानं एकोणतीस कोटी रुपये खर्चून पाच मेगावॅटचा वीज प्रकल्प सुरू केला. अत्याधुनिक पद्धतीनं उभारलेल्या या प्रकल्पातील वीज नॅशनल थर्मल पॉवरच विकत घेत आहे. लातूर, उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्याचा काही भाग हा सौर ऊर्जेसाठी अत्यंत पोषक असल्याचं नासा या संस्थेचंही मत आहे.
या निमित्तानं माझी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपल्या भागामध्ये शेतीसाठी सुद्धा जर सौर ऊर्जेचा उपयोग आपण या माध्यमातून आपल्या भागामध्ये केला तर ते आपल्यासाठी वरदान ठरणार आहे.
शेतकऱ्यांसाठी लाभदायक असणारा हा प्रकल्प पाच वर्षात नफ्यामध्ये येईल असा कयास आहे.
महाराष्ट्र सरकारनं सुद्धा पाच हजार मेगावॉट पर्यंत वीज निर्मिती या सोलार पॉवर जनरेशनमधून करण्याचं निश्चित केलेलं आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांना उपयोगी होईल अशा पद्धतीने जर काही धोरण राबवलं तर याच्यामध्ये सौरशेती करता येईल. सौरशेती किंवा सोलार फार्मिंग हा कन्सेप्ट जर लोकांना समजावून सांगितला आणि त्यांना काही मदत केली, त्यांना प्रोत्साहित केलं तर नक्की यातून फायदा होईल. शेतकऱ्यांचा तर होईलच, पण देशाच्या विकासामध्ये सुद्धा याचा खूप मोठा सहभाग होईल.
शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी सौर ऊर्जेची निर्मिती, त्याचा वापर, त्याची खरेदी विक्री याबाबत शासनानं तातडीनं निर्णय घेतले तर मेक इन महाराष्ट्र शेतकऱ्याच्या शेतीच्या बांधापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल यात शंकाच नाही.
आज राष्ट्रीय विज्ञान दिवस. भौतिकशास्त्रात नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन यांच्या गौरवार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञानावर आधारित विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विज्ञान दिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता इतर अनेक घटकांसह महत्त्वाचा असतो तो विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन. विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन म्हणजे आयुष्याकडे तर्कसंगत आणि वस्तुनिष्ठपणे पाहण्याची सवय. आजच्या अशांत आणि कोलाहलानं गजबजलेल्या वातावरणात हतबल माणूस अंधश्रद्धेचा आश्रय घेतो. हा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाच्या अभावाचा परिणाम. या परिस्थितीत वैज्ञानिक विचारसरणीचा प्रसार आणि रुजवात शालेय वयापासूनच होणं आवश्यक आहे. विज्ञान ही काही तयार आणि स्वयंपूर्ण व्यवस्था नाही. ती सतत प्रवाहमान, नव्यानं घडत जाणारी आणि स्वतःला विकसित करत राहणारी लवचिक विचारप्रणाली आहे. विज्ञानामुळे माणसाचं व्यक्तीत रूपांतर व्हायला हातभार लागतो. सतत प्रश्न विचारत राहणं हा विज्ञानाचा स्वभाव. अपार कुतूहल आणि तीव्र जिज्ञासा हा त्याचा पाया. मानवतेचा विकास होण्यासाठी हे दोन गुण अत्यंत महत्त्वाचे. वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी हे कुतूहल जागतं ठेवणं आवश्यक आहे. असं झालं तर होणारा विकास खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक असेल.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात शाहीर अमर शेख यांच्या जन्मगावी आयोजित शाहिरी संमेलनाचा आज समारोप होत आहे. आजच्या संयुक्त महाराष्ट्राचं अस्तित्व हे शाहिरांच्या डफामुळेच असून शाहीर म्हणजे जातीभेद न करता अन्यायाविरुद्ध लढणारे सैनिक असल्याचं मत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी या कार्यक्रमात व्यक्त केले. शाहीर अमर शेख यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शाहिरी संमेलनात परिसंवाद, कवी संमेलन, महाराष्ट्र महोत्सव, शाहिरी जलसा, प्रकट मुलाखत असे विविध कार्यक्रम झाले. संमेलनस्थळी शाहीर अमर शेख यांचा जीवनपट उलगडून दाखवणारं छायाचित्र प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं.
स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची आज त्रेपन्नावी पुण्यतिथी. पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळातल्या इतर सदस्यांनी राजेंद्र प्रसाद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राजेंद्र प्रसाद यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. एकोणीसशे एक्कावन्न साली त्यांनी राष्ट्रपती पदाचा कार्यभार सांभाळला. तसंच एकोणीसशे सत्तावन्न साली राष्ट्रपती पदावर त्यांची पुन्हा नियुक्ती झाली. देशाच्या सर्वोच्च अशा भारतरत्न पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्ट रोजी राजेंद्र प्रसाद यांचं निधन झालं. ठाणे महानगरपालिका हद्दीत असलेल्या कासारवडवली या गावात आज पहाटे भीषण हत्याकांड घडलं असून एकाच कुटुंबातल्या चौदा जणांची हत्या करून आरोपीनं नंतर गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हसनेल अनवर वरेकर या इसमानं आपल्याच कुटुंबातल्या चौदा जणांची धारदार शस्त्रानं हत्या केली. त्यात सात अल्पवयीन मुलं, सहा महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. या हत्याकांडातून बचावलेल्या एका महिलेवर रुग्णालयात उपचार चालू आहेत. हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी कुटुंबाच्या मालमत्तेसंदर्भात वाद असल्याची चर्चा आहे. ठाण्याचे पोलीस उपायुक्त विलास चंदनशिवे यांनी या घटनेसंदर्भात अधिक माहिती दिली आहे.
प्रायमरी इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजूनही आपणाला की नेमकं कारण काय मिळालेलं नाही किंवा सुसाईड नोटसुद्धा मिळालेली नाही. त्यामुळे या स्टेजला आपणाला एक्झॅक्ट कोणतं कारण या पाठीमागं आहे हे समजू शकलं नाही. पण तसाच आपण पुढे तपास करू, त्या तपासादरम्यान आपल्याला निश्चितपणे कोणत्या कारणाने ही आत्मा हे स्वतः आत्महत्या केली किंवा इतरांची हत्या केली हे आपल्याला निश्चितपणे माहीत होईल. ज्यांनी आत्महत्या केली त्यामध्ये ती छोटी तलवार आहे, ती तलवार सुद्धा त्यांच्या हातामध्ये आहे असं एकंदरीत दिसतंय. त्याला ब्लड स्टेन वगैरे आहेत, म्हणजे त्यांनी सुद्धा त्यांनी इंजुरी केलेल्या असणार, या ज्या हत्या केलेल्या लोकांच्या आहेत ना त्यांच्या इंजुरी केलेल्या असणार असं सकृत दर्शन दिसून येतं.
दरम्यान या घटनेचं छायांकन करण्यासाठी गेलेले एका खाजगी वृत्तवाहिनीचे कॅमेरामन रतन भौमिक यांचं घटनास्थळावरच हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी निधन झालं. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी आज सकाळी धुळ्यात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थ ते जिल्हा क्रीडा संकुल या पाच किलोमीटर अंतराच्या स्पर्धेला जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी झेंडा दाखवला. या स्पर्धेत एक हजार युवकांनी भाग घेतला. येत्या तेरा तारखेपर्यंत विविध संस्थांकडून आर्थिक निधी जमा करून शेतकऱ्यांना मदतीचं वाटप करण्यात येईल अशी माहिती संयोजकांनी दिली आहे.
भारतीय हँडबॉल महासंघ आणि महाराष्ट्र हँडबॉल असोसिएशन यांच्या वतीने आयोजित हँडबॉल महासुपर लीग स्पर्धेला आजपासून सोलापूर इथं सुरुवात झाली. इतर खेळांप्रमाणे हँडबॉल या खेळाचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी देशपातळीवर प्रथमच हँडबॉल महासुपर लीगचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर इथल्या इंदिरा गांधी मैदानावर आयोजित हँडबॉल महासुपर लीगचं उद्घाटन सोलापूरच्या महापौर सुशीला आबुटे यांच्या हस्ते करण्यात आलं. चार दिवस चालणाऱ्या या लीग स्पर्धेत देशपातळीवरील नामवंत खेळाडू सहभागी होणार आहेत. हँडबॉल महासुपर लीगमध्ये सोळा संघांचा समावेश असून स्पर्धा आंतरराष्ट्रीय नियमानुसार होणार आहे. भारतीय हँडबॉल महासंघाचे अध्यक्ष एम सुब्रमण्यम यांच्या हस्ते लीग स्पर्धेतल्या पहिल्या सामन्याचा शुभारंभ करण्यात आला. आणि आता हवामान वृत्त. अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यात आज गारपीट झाली. सोलापूर जिल्ह्यातही सांगोला तालुक्यातल्या खवासपूर, अजनाळे आणि करमाळा परिसरात अवकाळी पाऊस झाला. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या तुरळक भागात आज मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्याही विदर्भाच्या काही भागात तसंच दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या तुरळक भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्या मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात वावटळीचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबईत आकाश अंशतः ढगाळ राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान बावीस अंश सेल्सिअस, नागपूर पस्तीस आणि तेवीस, पुणे छत्तीस आणि अठरा, औरंगाबाद छत्तीस आणि एकवीस, नाशिक सदतीस आणि सतरा, कोल्हापूर पस्तीस आणि तेवीस, रत्नागिरी एकतीस आणि एकवीस, सोलापूर अडतीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल एकतीस, किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राज्यांनी कृषी योजनांना प्राधान्य द्यावं, पंतप्रधानांचं आवाहन. परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर भीती न बाळगता परीक्षा देता येऊ शकेल, पंतप्रधानांचा मन की बातमध्ये विद्यार्थ्यांना कानमंत्र. सार्वजनिक बँक क्षेत्रातल्या सुधारणांसाठी बँक बोर्ड ब्युरोच्या स्थापनेला मान्यता, पहिले अध्यक्ष म्हणून विनोद राय यांची निवड. ठाण्यातल्या कासारवडवली गावात भीषण हत्याकांड, स्वतःच्याच कुटुंबातल्या चौदा जणांची हत्या करून मारेकऱ्याची आत्महत्या. आणि राज्यात येत्या अठ्ठेचाळीस तासात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. अमरावती जिल्ह्यात गारपीट तर सोलापूर जिल्ह्यातल्या काही भागात अवकाळी पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सन दोन हजार सोळा सतराचा सर्वसाधारण अर्थसंकल्प उद्या लोकसभेत सादर होणार आहे. त्या अनुषंगानं अर्थव्यवस्थेपुढची आव्हानं आणि उपाययोजना याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर चंद्रहास देशपांडे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.